अरे, इजार जरा चार बोट लांब झालेली आहे. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, चार बोट कमी करून टाकं घालतीस का?
हा हो, सकाळी सकाळी आणि काय हे, मला जेवण बनवायचं, नीताच्या शाळा जायचं, तुम्हाला नाही जमणार.
आता कोणाला सांगावं? सुबे आहे ना? सुबे, ए सुबे.
काय दादा?
इजार जरा चार बोटे लांब झालेली, चार बोट कमी करून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडला, आता कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटे लांब झालेली, चार बोट कमी करून टाकं घालतीस का?
ठेव तिकडं तुझी इजार. इथं वरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलंय.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होते.
अर दादाची इजार. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
माय, इथंच आहे पोराची इजार. किती राब राबतोय, कष्ट करतोय. आपण त्याचं एवढंही काम करू शकत नाही.
अरे इजार, आपलं काम आपणच करावं. इजार घालून पाहतो. अरे,
मी इजार चार बोटं कापले.
मी पण.
अगं बया, मी पण.
अगं, मी पण इजार चार बोट कापले.